नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचा आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला Milkshake बनवून दाखवणार आहे. एकदम कमी साहित्यात झटपट असा Milkshake तयार होतो. या मिल्कशेकसाठी ना तुम्हाला दूध देखील आटवायची गरज नाही, इतका झटपट तयार होतो. हा आता कसं गरमीच्या उन्हाळ्याच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे, आपण शरीराला थंडावा देणाऱ्यासोबत मनालाही तृप्ती देणारे पदार्थ घरी बनवत असतो. त्यात हा तुम्ही Milkshake हा नक्की घरी बनवून बघा, एकदम भारी लागतो चवीला आणि टेस्टी असा तयार होतो. एक लिटर दूध, तीन चमचे कस्टर्ड पावडर, आठ ते नऊ काजू बदाम पिस्ता घेतल्यात आणि पंधरा मिनिटं गरम पाण्यात असे भिजत ठेवल्यात, म्हणजे बदामाच्या साली लवकर निघतील. त्यानंतर साखर घेतली आहे, तुम्हाला Milkshake किती गोड हवा आहे त्या अंदाजाने साखर घ्यायची. केशर काड्या घेतल्या, ते एवढंच साहित्य. आणि कस्टर्ड पावडर ना तुम्हाला कुठच्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होईल, सहज मिळेल. ही कस्टर्ड पावडर वेगवेगळ्या फ्लेवर्सची असते, तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो घेतला तरीही चालेल. आता मी इथे हा व्हॅनिला फ्लेवर घेतला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचे. दुधाला छान अशी उकळ काढून घ्यायची आहे. दुधाला बघा उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि मिल्कशेकसाठी लागणारी बाकीची तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हा सुका मेवा घ्यायचा आहे. फक्त बदामाच्या आपल्याला जराशा साली काढून घ्यायच्या आहेत आणि त्यातच आपल्याला ही कस्टर्ड पावडर टाकायची आहे. आणि गरम केलेल्या दुधामधला एक चमचा आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यात ओतायचा आहे. कस्टर्ड पावडर पण ह्या सुक्या मेव्यासोबतच आपल्याला मिक्सरला बारीक करायचे, म्हणजेच फिरवायचे आहे. तुम्ही डायरेक्ट पावडर ही जर दुधात टाकलात ना आणि मिक्स करायला गेलात ना तर पावडरच्या गुठळ्या होतात, म्हणून या सुक्या मेवाबरोबरच ही पावडर मिक्सरला जरा फिरवून घ्यायची, एकदम सोपं. आता आपल्याला हा सुका मेवा ना जाडसर असा वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक पूड नाही करायची, हा जाडसर वाटून घ्यायचा, म्हणजे हा Milkshake पिताना ना काजू बदाम दाताखाली खाताना खूप छान लागतात. हे बघा, असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. आता आपल्याला ह्या दुधात टाकायची आहे साखर. तुम्हाला किती Milkshake गोड हवाय त्या अंदाजाने साखर टाकायची आणि केशर काड्या. सुरुवातीला दुधात या साखर चांगली अशी विरघळून घ्यायची. वाटलंच नंतर आपण हे दूध जरा चाखून बघायचं, साखर वाटली तर आणखीन टाकायची.
साखर विरघळली आहे. त्यानंतर सुकामेवा आणि कस्टर्ड पावडरचं मिश्रण ह्याच्यात ओतूया. ह्या मिक्सरच्या भांड्यात पण ह्यातलं थोडंसं दूध घ्यायचं आणि भांडं धुवून घ्यायचं. आता आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि आपण जे कस्टर्ड पावडर टाकली ना दुधात छान शिजवून घ्यायची आहे. दुधाला छान घट्टपणा येईल. मीडियम गॅस करून तीन ते चार मिनिटं हे दूध मी असं शिजवून घेतलेलं आहे बघा. आणि असं एवढंच आपल्याला हे घट्ट करायचं आहे हा, कारण थंड झालं ना की आणखीन त्याला घट्टपणा येतो, त्यामुळे त्याचा घट्टपणा बघा आत्ता एवढाच हवा. हे तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पूर्णपणे ह्याला थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरवरती हा Milkshake मी थंड करून घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर हा असाच प्यायला तरीही चालेल किंवा एका ग्लासमध्ये बर्फाचे दोन खडे घ्यायचे आणि Milkshake ओतायचा, तसा प्यायला तरीही चालेल. पण मी आता हा Milkshake ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. एक तास दोन तास फ्रीजमध्ये ठेवते, मग थंडगार गारेगार Milkshake पिण्यासाठी तयार होईल. मस्तपैकी थंड झालेला आहे Milkshake. आता थंडगार गारेगार हा Milkshake सर्व करूया. Milkshakeला एकदम परफेक्ट थिकनेस आलेला आहे बघा. कन्सिस्टन्सी बघा एकदम परफेक्ट झालेली आहे. असं आपल्याला एवढाच ठेवायचा आहे, मगच ती प्यायला मजा वाटते हा. जे आपण बदाम काजूचे असे जाड जाड तुकडे टाकलेत ना, त्यामुळे ते प्यायला एकदम भारी वाटतात. या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारा आणि मन तृप्त करणारा असा हा थंडगार Milkshake तुम्ही देखील नक्की करून बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या प्यायला.